नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत लांडा महादेव येथे. तर हे ठिकाण आहे नागदजवळच आणि भिवघाटच्या खाली हे महादेवाचे मंदिर आहे. आणि ज्या ठिकाणी शिवलीलामृतातील दुसरा अध्याय घडलेला आहे तेच हे ठिकाण आहे. तर आत्ता 7 वाजलेलं आहे आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. तर पारद्याला जे हरणीने, 5 हरणीने जे आत्मज्ञान सांगितलेलं आहे ते येथेच घडलेलं आहे. आणि कोणते कर्म केल्यामुळे काय दोष लागतो किंवा आपल्या हातून काय पाप होते आणि त्या पापाचे परिणाम काय होतात हे या अध्यायामध्ये हरिणींनी पारद्याला सांगितलेले आहे. शिवलीलामृतातील दुसरा अध्याय वाचल्यानंतर आपल्या लक्षात येते की हरणीने काय काय पारद्याला सांगितले. तर नक्की महाशिवरात्री दिवशी तुम्ही दुसरा अध्याय वाचा आणि महाशिवरात्री दिवशी दुसरा अध्याय वाचल्याने खूप पुण्य मिळते. तर नक्की हा अध्याय वाचा आणि या ठिकाणाला सुद्धा भेट द्या. खूप छान असं शिवमंदिर आहे हे आणि महादेवाची पिंडसुद्धा खूप छान आहे आणि इथे 5 हरणींचं सुद्धा मंदिर आहे. पारद्याकडून न कळत घडलेल्या भक्तीतूनच पारद्याला शिवलोक प्राप्त झाला. तर हे ठिकाण खूप छान आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही पहिल्यांदा शुक्राचार्य हे ठिकाण बघितलं. त्यानंतर माहूरगडवरती जी बहिर्जी नायकांची समाधी आहे तीसुद्धा पाहिली आणि त्याच्या पाठीमागच पुरातन असं शिवमंदिर आहे ते सुद्धा आम्ही पाहिलं. ही मंदिरे पाहून खूप छान वाटलं आणि लास्टला आम्ही लांडा महादेव येथेच, म्हणजे जिथे शिवलीलामृतातील दुसरा अध्याय घडला आहे तेथे आलेलो आहोत आणि आम्हाला दर्शनसुद्धा खूप छान झालं आणि खूप छान वाटलं. तर तुम्हाला हे मंदिर पाहून काय वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हीसुद्धा या मंदिराला भेट द्या. शुक्राचार्य आणि माहूरगडाचा सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो नंतरच्या व्हिडिओमध्ये पहा. धन्यवाद.